हे लेटर दिल्यानंतर 40 दिवसानंतर तिने RTI टाकला होता DYSP सरांवर की तुम्ही ह्या तक्रार अर्जाचं ह्या काय केलं त्याची मला तुम्ही माहिती द्या. हेही माहिती दिली नाही. जेव्हा तिने एवढी लेटरबाजी केलेली आहे तर तिने सुसाईड नोट का लिहिली नसेल? आणि तिचा आणि माझा एवढा चांगला संवाद होत होता की मागच्या महिन्यामध्ये ती मला बोलली होती की मला पोस्टमॉर्टमसाठी दबाव येत आहे, पेशंट अनफिट असला तरी फिट लिहून द्या म्हणून दबाव येत आहेत. मी म्हटलं तू वरिष्ठांना कळव, त्रास सहन करू नको, घरापासून दूर राहतेस म्हटलं तू. तर ती म्हटली मी वरिष्ठांशी बोललेली आहे, हे चौकशीचं वगैरे चालू आहे तर त्याच्यातून येईल. तिला अपेक्षा होती की यामधून काहीतरी आउटपुट मिळेल, त्यामुळे तिने राहिली, पण त्याच्यातून काहीच आउटपुट मिळालं नाही. तिला त्रास तसाच चालू राहिला. शेवटी तिला मरण्यास भाग पाडण्यात आलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथे उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी असलेल्या संपदा मुंडे यांनी सुसाईड नोट लिहित हातावरती आत्महत्या केलेली आहे. माझ्यासोबत कुटुंबीय आहेत, त्यांचे काही नातेवाईक आहेत. कशा पद्धतीने या घटनेकडे बघताय आणि तुमची काय मागणी असणार आहे? कारण संपूर्ण कुटुंब दुःखात आहे, गाव देखील दुःखात आहे.
माझं म्हणणं आहे की जेव्हा त्यांनी सांगितलं की हॉटेलमध्ये आहे तिने, आम्ही जाईपर्यंत त्यांनी बॉडी तिला समजा पोलीस स्टेशनमध्ये नेलं नातेवाईकांची परमिशन न घेता. जर तिची बॉडी हलवल्या गेली तर पुरावेही हलवले गेले असतील. आणि ज्या प्रकारे तिने 6 पेजेसचा ऑलरेडी तक्रार दिलेली आहे की मला त्रास होत आहे, त्याच्यामध्ये 7 नंबरची इथून लाईन आहे की मला जर हा असा मानसिक त्रास कंटिन्यू चालत राहिला तर मी माझ्या जीवाचे बरे वाईट करून घेईल, याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील. हे तिने दिलेलं असताना देखील प्रशासनाने गांभीर्याने बघितलं नाही. त्याउपर हिने हे लेटर दिलं होतं की मला अनफिट पेशंट फिट म्हणून लिहून देण्यासाठी दबाव टाकतात, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट फेक द्या म्हणून दबाव टाकतात. हे लेटर दिल्यानंतर 40 दिवसानंतर तिने RTI टाकला होता DYSP सरांवर की तुम्ही ह्या तक्रार अर्जाचं ह्या काय केलं त्याची मला तुम्ही माहिती द्या. हेही माहिती दिली नाही. जेव्हा तिने एवढी लेटरबाजी केलेली आहे तर तिने सुसाईड नोट का लिहिली नसेल? आणि तिचा आणि माझा एवढा चांगला संवाद होत होता की मागच्या महिन्यामध्ये ती मला बोलली होती की मला पोस्टमॉर्टमसाठी दबाव येत आहेत, पेशंट अनफिट असला तरी फिट लिहून द्या म्हणून दबाव येत आहेत. मी म्हटलं तू वरिष्ठांना कळव, त्रास सहन करू नको, घरापासून दूर राहतेस म्हटलं तू. तर ती म्हटली मी वरिष्ठांशी बोललेली आहे, हे चौकशीचं वगैरे चालू आहे तर त्याच्यातून येईल. तिला अपेक्षा होती की यामधून काहीतरी आउटपुट मिळेल, त्यामुळे तिने राहिली, पण त्याच्यातून काहीच आउटपुट मिळालं नाही. तिला त्रास तसाच चालू राहिला. शेवटी तिला मरण्यास भाग पाडण्यात आलं.
सगळं संपूर्ण प्रकरण घडलं, हातावरती सुसाईड नोट लिहिली, ज्या लोकांच्या नावाला त्यापैकी एक आरोपी अटक झालेला आहे. या अगोदर तुमचं काही बोलणं झालं होतं का या संदर्भात काही तुमच्याकडे माहिती दिली?
तिने फक्त ते पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलून द्यायला लावत आहेत म्हणून दबाव येतं एवढंच सांगितलं होतं, बाकीचं हे नाही. पण माझं म्हणणं आहे की तिने सुसाईड नोट लिहिलेली असावी, ती गायब केलेली असावी आणि बाकीच्यांना वाचवण्यासाठी कदाचित त्या दोघांचं नाव हातावर लिहिण्यात आलेलं असावं, कारण तिची बॉडी ऑलरेडीच हॉटेलमधून पोलीस स्टेशनला आमची परमिशन न घेता आली आणि तिच्या हँडरायटिंगही बरोबर ओळखता येत नाहीये, त्या लिहिण्यामध्ये खाडाखोडी आहेत, तर ते तिनेच लिहिले की कोणी लिहिले याची मला शंका येत आहे.
या संदर्भात तुम्ही काही वेगळी मागणी करणार आहात का?
हां, सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आरोपी सह आरोपी आम्हाला SITचे समितीकडूनच पाहिजे. माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की हे SITकडे द्या, महिला पोलीस कर्मचारी असावेत त्यामध्ये. लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर हे प्रकरण घेण्यात यावे आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा.
या 2 दिवसामध्ये काही तुमचं बोलणं झालं होतं का फोनद्वारे वगैरे काय?
दिवाळीच्या आदल्या दिवशी माझं तिच्याशी बोलणं झालं होतं. लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी दुपारी मी तिला अर्धा तास व्हिडिओ कॉलवर बोलत होती, तेव्हा तिनं बसलेली होती, ड्युटीवरून आलेली होती. तर मी तिला म्हटलं कधी येणार आहेस तू इकडे दिवाळीला म्हणून. तर ती म्हटली सुट्ट्या नाही आहेत मला, तर मी दिवाळी झाल्यावर येईल. मग म्हटलं ठीक आहे, पण तू येऊन जा. माझी आई पडलेली होती, तिचा पाय सुजून होता. तर म्हटलं तू आईला भेटून जाशील, म्हटलं खूप दुखत आहे माझ्या आईचं, पडलेली होती, ती माझी चुलत बहीण आहे. तर ठीक आहे गं म्हणे दीदी, मी येऊन जाईल, आता काही मला सुट्ट्या नाही आहेत, दिवाळी संपल्यावर बाकीचे जेव्हा जॉईन होतील तेव्हा, कारण दिवाळीमध्ये तिने ड्युटी केली होती, तर मी येऊन जाईल म्हटली. बस तेवढं बोलणं झालं. मग खायला काय केलं तुला, हे हे केलंय, असं कॉमन गोष्टी झाल्या की तू आल्यानंतर हे घेऊन जाशील, दूर राहतेस, आईने हे हे बनवलं तुझ्यासाठी, बस असंच बोलणं झालं. तिने बाकी काहीच सांगितलं नाही.
मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर एका माजी खासदाराचं देखील नाव समोर येतं, एक पत्र देखील दिलं होतं आणि ते पत्र
हां, ते हे तिने मला कधीच सांगितलं नव्हतं. हे जेव्हा माझे नातेवाईक काल गेले ना तिच्याकडे, तेव्हा हे लेटर कळत आहे की तिने ऑलरेडी 6-7 पेजेसचं दिलेलं असताना याची गांभीर्याने दखल का घेण्यात आली नाही. त्यामध्ये तिने सर्वांचेच नावं जे आहेत, तुम्ही आता हे लेटर बघा, या लेटरमध्ये किती जणांची नावं आहेत त्या सगळ्यांची सखोल चौकशी करा. एक प्लेन MBBS डॉक्टरला SDHच्या ठिकाणी 80-80 90-90 पोस्टमॉर्टम करावे लागतात, 1,500-1,500 2-2 हजार MLC करावे लागतात. तिथं किती मेडिकल ऑफिसर आहेत, त्यामधल्या किती मेडिकल ऑफिसरने किती MLC केल्या, किती PM केले, आणि जर हिने जास्त केले तर हिच्यावर कोण दबाव टाकत होतं, हिलाच का जास्त PM करावे लागत होते, PM केल्यानंतर ही घरापासून दूर आहे म्हणून हिला दबाव टाकून रिपोर्ट का बदलण्यास भाग पाडण्यात जात होतं, ही स्वाभिमानी असल्यामुळे हिने रिपोर्ट बदलून नाही दिले म्हणून शेवटी तिला तिच्या जीवाला मुकावं लागलं.
बीडचं आणि मुंडे नाव असल्यामुळे देखील हिनवलं गेलं.
हे असं राजकीय वादाचं मला बिलकुलच चालणार नाही आहे. हे जे राजकीय वादामध्ये चालून जे प्रकरणाला दरवेळी दिशाभूल करून सामान्य जनतेला न्याय मिळत आहे ना, तर माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, असं करून माझ्या बहिणीला न्याय मिळता मिळता राहू नये प्लीज. याच्यामध्ये राजकीय म्हणले असतील त्यांनी, म्हणू द्या त्यांनी, पण आम्हाला बिलकुल राजकीय वळण देऊन आमच्या बहिणीला न्याय पाहिजे. हे फक्त चालू आहे ते तिनं डॉक्टर होती, पोलिसांवर आणि तिच्या वरिष्ठांवरचे जे आरोप आहेत एवढ्या पुरतंच मर्यादित राहावं. त्यांनी बोलले असेल तर त्याबद्दल तर आम्ही अजून तक्रार टाकू ना, त्याचा ह्याच्यात इन्व्हॉल्व करण्याची काही गरज नाही. राजकीय यामध्ये नेऊ नका ह्या गोष्टीला प्लीज.
माझ्यासोबत वडील आहेत. तुमच्यावर दुःखाचा डोंगर आहे, पोटचा गोळा गेलेला आहे. मात्र या प्रकरणात कसं बघताय तुम्ही? या 2 दिवसापूर्वी काही बोलणं झालं होतं का काय?
माझं दिवाळीचं 2 दिवसांआधी झालं होतं बोलणं. तर दिवाळीला कधी येतील म्हणलं, तर ती म्हणली नाही मला सुट्टीच मिळत नाही. मग म्हणले पुन्हा येईन मी. बरं म्हणलं कधी येशील पुन्हा, तर म्हणले दिवाळी झाल्यावर येईन, 22-23ला येईन म्हणले मी. बरं म्हणलं काही हरकत नाही. मग काय हे ऐक पुन्हा हेच समजेल आम्हाला डायरेक्ट.
काय लेकीचं काय आठवण,
काय आठवण आता, आठवण काय काढायची राहिली का आठवण आम्हाला? आठवण काढाय काय काय ठेवलं?
काय मागणी काय तुमची आता?
मागणी एकच आहे आम्हाला, त्या ज्या लोकांनी गुन्हा केला आहे, ज्याने आमच्यावर अन्याय केला त्याला अन्यायाची शिक्षाच झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा, दुसरं काहीच नाही आमचं मागणी.
माझी शासनाला अजून एक विनंती आहे की ती घरातली करती धरती मुलगी होती, शेतकरी आईवडिलांची करती धरती मुलगी गेली, लोन काढून तिचं MBBSचं शिक्षण झालं होतं, जे लोनही अजून पूर्ण झालेलं नव्हतं. तर तिचं भावाचं BSc computer science झालेलं आहे. तर शासनाने कमीत कमी फुल ना फुलाची वाकडी म्हणून तिच्या भावाला घेऊन शेतकरी आईवडिलांना तिच्या तेवढा तरी आधार देण्यात यावा, कारण एवढी करती धरती मुलगी गेल्यामुळे घर कोसळलेलं आहे.
पूर्ण जबाबदारी आता ती घेत होती, तर तिच्या भावाला नोकरी लावून देण्यात यावी एवढी विनंती आहे माझी शासनाकडे.
तुम्ही आज भेट घेतलेली आहे, वेगळी मागणी करताय. दुसरीकडे पाहायला गेलं तर जी हातावरती नोट लिहिली ती देखील खाडाखोड झाल्याचा आरोप केलेला आहे. कसं बघता या घटनेकडं आणि चिठ्ठी देखील गायब केल्याचा आरोप होतो?
नाही, मी आता याला दुसरं तिसरं वळण आम्हाला द्यायचं नाही, मला तरी द्यायचं नाही. जातीचं तर अजिबात वळण या गोष्टीला द्यायचं नाही. जसं ते संपदाच्या बहिणीनं सांगितलं, मोठ्या बहिणीनं, की याच्यामध्ये पाडून याला एक वेगळं वळण देऊन संपदाच्या प्रकरणाला दडपण्याचा प्रयत्न होईल आणि तो होऊ द्यायचा नाही. याच्यामध्ये SITची चौकशी झाली पाहिजे. जे कोणी दोषी आरोपी असतील त्या दोषी आरोपींना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं पाहिजे, तात्काळ त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, तात्काळ निकाल लावून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्या आरोपींनी साखळीने हा गुन्हा केलेला आहे, चेन आखून हा गुन्हा केला आहे, ठरवून हा गुन्हा केला आहे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि आत्ताच जी मागणी केली बहिणीनं की तिचा भाऊ एक आहे इथं, कुटुंब शेतकरी आहे, शेतमजुरी करून ते जगतायत, त्यांच्या मुलाला सुद्धा तिच्या जागेवरती अनुकंपा धर्तीवरती त्याचा नोकरीमध्ये समावेश झाला पाहिजे अशी कुटुंबाची मागणी आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की ताबडतोब SIT स्थापित करा. SIT मुख्यमंत्र्यांनी स्थापन नाही केली तर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. रस्त्यावरती बीड जिल्ह्यातच नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरावर जाऊन रस्त्यावरती उतरू.
नक्कीच डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हातावर जी नोट लिहिली होती देखील खाडाखोड झाल्याचा आरोप यांनी केलेला आहे. दुसरीकडे पाहायला गेले तर जो नोट लिहिलेली होती देखील गायब झाल्याचा आरोप केल्याने प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे आणि याच्या मागे नेमकी अजून आणखी कोण आहे हे देखील पुढे आलं पाहिजे अशी मागणी नातेवाईक करताना विशेषतः पाहायला गेलं तर त्यांच्या कुटुंबातील डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो भाऊ आहे त्याला देखील नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावा अशी देखील आता मागणी करताना पाहायला मिळत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.